हॅलो फ्रेंड्स, तर बऱ्याच दिवसानंतर आज आम्ही चाललो आहे मुंबईला आणि बऱ्याच दिवसानंतर असं नाही म्हणता येणार, तर 2-2.5 वर्षानंतर आम्ही मुंबईला चाललो आहे आणि असं सहज फिरायला चाललो आहे. बरेच दिवसापासून आमचं चाललं होतं की जायचं जायचं, तर आत्ता आम्ही चाललो आहे. आणि आरूला झोपेतून उठवून तसंच घेतलं होतं, कारण आत्ता वाजलेले 7:30 आणि 7:15ची बारामतीतून जी ट्रेन असते त्या ट्रेनने आम्ही चाललो आहे. आणि आम्हाला ट्रेनचा म्हणजे जास्त ट्रेनच्या प्रवासाची जास्त सवय नाही, त्यामुळे आम्हाला जरा बोर होत होतं. कारण इकडं कुठं जायचं म्हणलं की आम्ही सहजासहजी तर म्हणजे रिक्षाने जातो. तर 10:30 10:45 वाजता आम्ही पुण्यात पोहोचलो आणि तिथून आम्ही प्रेमला घेतलं. तर तिथं पण आमची अशी भांडणंच चालली होती. तर तो व्लॉगमध्ये म्हणजे घेऊ नको माझ्या चेहऱ्याकडं असंच म्हणत होता, तरी मी मुद्दाम घेतलं, कारण मला खोड काढायला त्याची खोड काढायला आवडतं. आणि आरुनी केक वगैरे घेतलं होतं म्हणजे रेल्वेमध्ये खाण्यासाठी. तरी पुण्यातून आम्ही ठाणे ट्रेनची वाट बघत होतो आणि इकडं आम्ही ट्रेनमध्ये बसलो बघा. आणि ट्रेनमध्ये एंट्री करताना इतकी गर्दी होती बापरे, आणि आम्हाला बसायलासुद्धा जागा नव्हती, तुम्हाला दिसत असेल. तर विंडो साईडला दोन मुलं होती, त्यांच्या शेजारी मी आणि इकडं हे होते, असं बसलो होतो आम्ही. ट्रेनमध्ये बसल्यावर मग जरा वेळ झोपले आणि लोणावळा आल्यावर ह्यांना मी बोलले होते की लोणावळा आल्यावर मला उठवा, मला तिथला व्ह्यू म्हणजे व्ह्यूचं शूटिंग घ्यायचं आहे. तर हे बघा, असं मस्त हिरवंगार डोंगर झाला होता पावसामुळे आणि या झाडांमुळे ना पाठीमागचा व्ह्यू जास्त नाही घेता आला. आणि या झाडांमागेच खरं तर खूप छान व्ह्यू होता, पण ही झाडं खूप मोठी झाली होती, त्यामुळे इतकं असं व्यवस्थित नाही, पण तरी खूप छान हिरवळ. आम्हाला जाताना खरंच खूप छान फ्रेश वाटत होतं. नंतर जरा ट्रेन रिकामी झाल्यावर मग आम्ही निवांत बसलो आणि आरू झोपला होता आणि प्रेम वरती वरती जे बसायचं असतं तिथे बसला होता. नंतर रिक्षा करून आम्ही घरी आलो, फ्रेश वगैरे झालो आणि मम्मीने आणि आईने लगेच आम्हाला ताटं केली जेवायला, कारण आम्ही सकाळी लवकर निघालो होतो आणि गाडीत ते ट्रेनच्या प्रवासात आम्ही फक्त कुरकुरे वगैरे तेवढंच घेतलं होतं खायला. तर जेवणात आईने आमरस, भजी, बटाट्याची भाजी, पापड, चपाती असं बनवलं होतं. आणि आम्ही आलो म्हणून मामी, डुगू, मामा आणि नवमी हे सगळे आम्हाला भेटायला आले आणि जानू पण आधी आली होती आणि त्याच्या पाठून मग आतेश आणि मावशी पण आम्हाला भेटण्यासाठी आले. आणि असा झाला आमचा हा प्रवासाचा व्लॉग. तर कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलेलं त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.